हाय, मनीषा रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण Sunday special काहीतरी बनवणार आहोत. तर कोबी पाहून तुमच्या लक्षातच आले असेल, आपण आज कोबीचे मंचुरियन बनवणार आहोत. तर चला आपण पाहूया मंचुरियनची रेसिपी.
मंचुरियन बनवण्यासाठी आपल्याला एक कोबी घ्यायचा आहे आणि तो आपल्याला वरची ती दोन पानं काढून घ्यायची आहे. मग कोबी नाही धुतला तरी चालेल आणि त्यानंतर तो आपण बारीक कट करून घ्यायचा आहे. तर तुम्ही हा डायरेक्ट मशीनवर कापून घेतला तरी चालेल किंवा असे मोठे काप करून मिक्सरला बारीक केला तरी चालेल. आता मिक्सरवर आपण 1 कप पोहे बारीक करून घेतलेले आहे आणि त्यावर आपल्याला 1 चमचा लाल तिखट, चवीपुरतं मीठ आणि थोडंसं जिरं वाटून घ्यायचं आहे. तर हे आपण थोडंसं फिरवून घेऊया, म्हणजे छान मिक्स होईल आपलं. मी आधीच पोहे थोडेसे फिरवून घेतले होते आणि त्यानंतर तुम्हाला मसाले दाखवलेले आहे. आता आपलं पहा हे छान मिक्स झालेलं आहे. यामध्येच आपण घालणार आहोत 2 ते 3 चमचे मैदा आणि 1 बारीक चमचा रवा. आता हे छान आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. कोबी जो आपण बारीक कट करून घेतलेला आहे त्यामध्ये हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि कोबीला ऑलरेडी पाणी सुटतं, त्या पाण्यामध्येच हे छान असं भिजलं जातं पीठ, त्यामुळे आपल्याला एक्स्ट्रा पाणी घालायचं गरज नाही आहे. याने तुमचे जे मंचुरियन आहे ते खूप छान kurkurit आणि क्रिस्पी होतात. यावर आपल्याला घालायचा आहे 2 चमचे टोमॅटो सॉस. मी हॉट टोमॅटो सॉस घातलेला आहे. त्यानंतर हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपण याच्यात आधीच पिठामध्ये मीठ आणि लाल मिरची मिक्स करून घेतलेली आहे. आता आपल्याला यावरती सोया सॉस पण घालायचा आहे आणि तुमच्याकडे जर कांद्याची पात असेल तर ती थोडीशी आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे. तर आता आपलं हे बघा छान मिक्स करून झालेलं आहे पीठ. आता यावरती मी थोडंसं चिरलेला बारीक लसूणही घालून घेणार आहे. तो छान असा बारीक कट करून घ्या आणि याच्यावरती 2 चमचे सोया सॉस घालून घ्या. आता हे चांगलं मिश्रण मिक्स करून घ्या. माझ्याकडं ओली लसणाची पात पण होती, ती पण मी बारीक कट करून घातलेली आहे. तुमच्याकडे ती नसेल तर कांद्याची घातली तरी चालेल. आता आपण कढई गॅसवरती गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपण फ्रेश ऑइल घालून घेतलेलं आहे. आपल्याला जेवढं तळण्यापुरतं पाहिजे तेवढं, आणि ते छान आपल्याला फ्राय करायचे आहे. तर आता पाहू शकता तुम्ही, मी सगळे आधी हे बॉल मी बनवून घेतलेले नव्हते, पण आता मी एक एक बॉल बनवून हे करते. तुम्ही ते आधी बनवून ठेवले तरी चालेल, म्हणजे वेळ जाणार नाही, आपली तेल पण जळणार नाही जास्त आणि गॅसही वायाला जाणार नाही. तर तुम्ही ते बनवून खाली ठेवले आधी तर वेळही वाचतो. आता पाहू शकता छान हे आपल्याला असे गोल्डन रंगावरती तळून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर हे आपल्याला असे क्रिस्पी तळून झाले की आपल्याला बाहेर काढून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता आपले ते तळे हे बॉल तळून होऊपर्यंत एका साईडला तुम्ही मंचुरियन ग्रेव्हीचीही तयारी करू शकता. आता माझे हे गोल्डन छान असे तांबूस कलरवर तळून झालेत. मी हे काढून घेते आणि बाकीचे बॉल मी आता करून घेतले. तर ते सर्व बॉल आपण आता या कढईमध्ये घालून घेणार आहोत. खूप छान kurkurit आणि क्रिस्पी असे हे झालेले आहेत. पाहू शकता तुम्ही कलरही किती छान आलेला आहे याचा. आणि अशा प्रकारे आपण हे सर्व काढून घेतलेले आहे. असेही तुम्ही नुसते सॉसबरोबर खाल्ले तरी खूप छान लागतात आणि टेस्टी होतात खूप. आता आपण हे बाकीचे मी जे आता बॉल करून घेतले तेही मी सर्व घालून घेत आहे. आता आहे तेवढे मी पूर्ण कढईमध्ये घालून घेते, म्हणजे आपले बॉल पण सर्व फ्राय होऊन जातील. आणि मी एकीकडं ग्रेव्हीही करायला घेणार आहे. पाहू शकता छान कढईमध्ये सर्व बॉल आपण आता घालून घेतलेत मी. नेहमी लोखंडाच्या कढईमध्ये जर तुम्ही पदार्थ तळले तर त्यामध्ये आपल्याला तेलाचं प्रमाण हे कमी लागतं. आता पहा ग्रेव्हीसाठी मी ओला कांदा घेतलेला आहे, तो बारीक चिरून घ्यायचा आहे आपल्याला. तसेच थोडीशी कांद्याची पात चिरून घ्यायची आहे आपल्याला आणि बारीक कट केलेला लसूण. जर तुमच्याकडं बीन्स आणि गाजर असेल तर तेही कट करून घ्या. आपल्या आवडीनुसार आपण हा सॉस बनवू शकतो. तर मी कांद्याचा आणि पाथीचाच फक्त बनवणार आहे आणि लसूण घालणार आहे. तर आता पाहू शकता तुम्ही फोडणीला मी तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये छान पहिली लसणाची फोडणी द्यायची आणि त्यानंतर वरून हा कांदा घालून घेतलेला आहे. आता हे चांगलं परतून द्यायचं आणि यावरती मी पात घालून घेतलेली आहे. आता हे छान हलवून घ्या, चांगले मिक्स झाले की वरून चवीपुरतं मीठही घालून घ्या आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये सॉस घालून घ्यायचा आहे. तर मी 1 ते 1.5 चमचा आपला टोमॅटो सॉस घातलेला आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला सोया सॉसही घालून घ्यायचा आहे. तर आता आपण तोही घालूया.
पाहू शकता तुम्ही, हा आपण सोया सॉसही घालून घेतलेला आहे. आणि आता हे छान मिक्स करायचे आहे. आणि यावरती आता आपल्याला कॉर्नफ्लॉवर घालून पाणी मिक्स करून घालायचे आहे. तर मी एका बाऊलमध्ये 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेणार आहे आणि ते मिक्स करून आपण आता तेही घालून घेऊया. हे पाहू शकता तुम्ही, मी एक वाटी तेही घातले आहे. कॉर्नफ्लॉवरमुळं ग्रेव्हीला असा घट्टपणा येतो आणि खूप छान असा हा आपला ही ग्रेव्ही तयार होते. आणि मस्त मंचुरियन आणि ही ग्रेव्ही खूप छान लागते गरमागरम. आता थंडीच्या दिवसामध्ये असं तुम्ही फोडणीला अशी हिरवी मिरची अर्धी कट करून घाला. मी आता ती घालायच्या आधी माझी राहिली होती म्हणून मी बाजूला मंचुरियनच्या कढईमध्ये थोडीशी ती फ्राय करून अशी वरून घालून घेतलेली आहे. तर हिचाही त्याच्यामध्ये थोडासा असा तिखटपणा उतरला जातो. लहान मुलांना नाही आवडली तर मोठे पीसेस असेल तर ते बाजूला काढायला त्यांना बरे पडतात, म्हणजे त्यांना जास्त तिखट पण नाही लागणार. आणि असं छान आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यावरून मस्त चिरून आपल्याला आता कोथिंबीर घालायची आहे. आपला हा छान मंचुरियन आणि त्याच्यासोबत ही ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे घरच्या घरी. असं गरमागरम टेस्ट. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी जे रोज नवनवीन व्हिडिओ टाकत असते ते पाहत जा आणि मला कमेंट करून नक्की सांगा जर तुम्हाला कसे वाटतात ते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.